Leather world genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर चार, बी एस एन एल ऑफिस पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. औरंगाबाद, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, औरंगाबाद. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न.
शेतामध्ये कापूस वेचण्यासाठी गेलेल्या एका बेचाळीस वर्षीय महिलेचा संशयास्पद मृतदेह आढळला असल्याची घटना दिनांक एकतीस मार्च रोजी उघडकीस आली आहे. दरम्यान मयत महिलेच्या पतीचं बाहेर अनैतिक संबंध असल्यामुळं हत्या झाल्याचा संशय महिलेच्या भावानं व्यक्त केला आहे.
Parbhani जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील वाघी धानोरा येथील बेबाबाई मारुती राठोड या नेहमीप्रमाणे आपल्या शेतात गेल्या होत्या. दरम्यान दुपारच्या सुमारास गावातील शेळ्या चारणाऱ्या इसमाला कुणीतरी महिला कापसाच्या शेतात पडली असल्याचे निदर्शनास आल्याची माहिती दिली. यावेळी या घटनेची माहिती नातेवाईकांना देण्यात आली. याबाबत बामणी पोलिसांना माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक कृष्णा घायवट यांनी आपल्या सहकाऱ्यांसह घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला असून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे. दरम्यान या घटनेबाबत रुग्णालय परिसरात उलटसुलट चर्चा सुरू होती. यात मयत महिलेच्या पतीचे दुसऱ्या महिलेसोबत अनैतिक संबंध होते, यामुळे या महिलेची हत्या करण्यात आली असल्याची चर्चा सुरू होती. दरम्यान या घटनेबाबत बामणी पोलिसांत नोंद करण्याची प्रक्रिया सुरू असून उत्तरीय तपासणीनंतर सत्य बाहेर येणार आहे.
माझं नाव राहुल सतनाम चव्हाण आहे.
हं.
मी अ, म- मडरीचा भाऊ आहे, लहाना भाऊ आहे. तो यांना शेतामध्ये नेलेलं होतं, कापूस शेतासाठी गेले ते. त्याच्या पाठीमागून हे म्हणलं की तुला गुटख्याची पुडी आणून देतो, फोनवर सांगितलं.
कोण म्हणलं?
त्याच्या नवऱ्याने सांगितलं की गुटख्याची पुडी आणून देतो, मारुती राम राठोड.
मारुती राठोड, मारुती राम राठोड म्हणलं.
आणि असे असे हां असे असे ठिकाणी गेले ते आणि त्याचं मर्डर केले.
एकच जण बोला.
मर्डरच्या मागं तीन माणसं आहेत.
कोण?
एक मर्डरच्या मागं तीन माणसं आहे, रेणुका पांडुरंग चव्हाण आणि त्याची आई नाही का कमल परसराव राठोड, जोगवाडा इथले.
तुम्हाला संशय आहे काय मर्डर झाला म्हणून?
हा संशय आम्हाला बिलकुल तेज आहे, कारण की एक वर्षापासून परेशान व्हायला ते घरामध्ये. बहिणी सांगायला गेली म्हणून तिघंजण मिळून त्याचे मर्डर केले शेतामध्ये. दागिने गिगिने सगळं काढून नेले आणि कुठंतरी अं, बस्त्याला गेले म्हणे, कुठंतरी बस्ता होतो म्हणे, तिकडं बस्त्याला गेले.
दागिने सगळं जिंतूरला होतं.
हां, त्याला मारून बस्त्याला गेले त्याला.
असं.
हं. आणि त्याच्यानंतर बॉडी सापडली चारच्या साडेचारच्या दरम्यान.
तुमची मागणी काय?
तुमची मागणी फक्त आम्हाला न्याय मिळावा, दुसरं काही नाही.
प्रतिनिधी Riyaz Chaus, N T V news Marathi, Jintur, Parbhani.